तेजः क्षमा धृती शौचमद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीमभिजातस्य भारत. अर्थ, हे अर्जुना, तेजस्वीपणा, अपराधाची क्षमा करणे, धैर्य, अंतर्बाह्य शुची शुद्धी, द्वेष न करणे, अतिमानिता नसणे असे हे गुण दैवी संपत्तीला अनुलक्षून उत्पन्न झालेल्या पुरुषाचे असतात. आता ईश्वर प्राप्ती लागी प्रवर्तता ज्ञानयोगी दिवसियेची आंगी उणीव नोहे ओखटे मरण ऐसे तेही आले अग्निप्रवेशे प्र परी प्राणेश्वरोद्देशे न गणनी न गणीची सती तैसी आत्मनाथाचिया आधी लावुनी विष विषाची बाधी धावो आवडे पानधी शून्याचिया. न ठाके निषेध आड न पडे विधीची भीड नुपजेची जीवी कोड महासिद्धीचे. ऐसे ईश्वराकडे निज धावे आपसया सहज तया नाव तेज आध्यात्मिक ते. ईश्वराची प्राप्ती व्हावी म्हणून ज्ञान व योग यांच्या मार्गाने जात असताना धैर्याचे अंग कमी पडू देत नाही. अग्नीत प्रवेश करून मरणासारखा अत्यंत दुर्धर प्रसंग स्वतःवर ओढावला जात असतानाही प्रिय पतीच्या प्रेमामुळे पतिव्रता स्त्रीला त्याचे काहीच वाटत नाही. त्याप्रमाणे आत्मप्राप्तीच्या तळमळीने विषयरूपी विषाला बांध घालून नामरूपरहित शून्यमय असा निर्गुण मार्गाने जर धावणे आवडते, ज्याच्या आड निषेध येते येत नाही किंवा विधिवचनाची भीडही त्याला पडत नाही. वाटेत सिद्धी प्राप्त झाल्या तरीही त्याची त्याला कौतुक वाटत नाही. याप्रमाणे ईश्वराकडे मनाची आपोआप धाव असणे त्याला आध्यात्मिक तेज म्हणतात. रामकृष्ण हरी. जय हरी माऊली.